नद्यांच्या प्रदूषणाबाबत पर्यावरणवादी संघटनांनी आणि कार्यकर्त्यांनी आवाज उठवलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शनिवारी आळंदीच्या दौऱ्यावर असताना त्यांना काही कार्यकर्ते काळे झेंडे व फलक दाखवणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यामुळे पिंपरी चिंचवड आणि आळंदीमधील पर्यावरणवादी संघटनांच्या कार्यकर्त्यांना स्थानबद्ध केले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शनिवारी सकाळी दहा ते दुपारी दीड या दरम्यान आळंदीच्या दौऱ्यावर होते. त्यामुळे पिंपरी चिंचवड शहरातील आणि आळंदी येथील पर्यावरणवादी संघटनांच्या कार्यकर्त्यांना पोलीस ठाण्यामध्ये बोलवून घेत स्थानबद्ध केले. त्यानंतर दुपारी तीनच्या सुमारास सोडून देण्यास आले. सरकार हमसे डरती है, पोलीस आगे करती है अशा घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्या. आळंदीत एका सामाजिक कार्यकर्त्या महिलेला व पिंपरीमध्ये काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेत नजरकैद केले. कोमल काळभोर असे नजरकैद केलेल्या पर्यावरणवादी महिला कार्यकर्तीचे नाव आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आळंदीत आल्यावर नदी प्रदूषणासंदर्भात त्यांना काळे झेंडे व फलक दाखवणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्याने प्रतिबंधात्मक उपाय म्हणून त्यांना आळंदी पोलीस ठाण्यात नजरकैद केले होते. मुख्यमंत्र्यांच्या खेड आळंदी दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आळंदीतील इंद्रायणी सेवा फाउंडेशनच्या महिला अध्यक्ष कोमल काळभोर, त्याचबरोबर भोसरी M I D C police ठाण्यामध्ये गणेश बोरा, ग्रीन आर्मीचे प्रशांत राऊळ, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर, इंद्रायणी बचाव समितीचे विठ्ठल शिंदे यांना पोलिसांनी स्थानबद्ध केले होते.